हाय नमस्कार. आज आहे सहावी माळ, तर आम्ही आलेलो आहे. तर तुळजापूरचं ठाणं आहे आष्टापूरच्या इकडं अलीकड. तर हा वाडी बोलायपाशी कुठं तर, त्यामुळे आम्ही चौघी पण गाडीवर आलोय.
वाडी बोलाय.
तर आता चौघी दिसतात, कोण मुलं बाळ कोण नाही, सगळी शाळेत गेले तर चौघी चालू गाडीवर.
सगळे चौघ चालू.
हा चौघी आल्या चौघी. तर असं देवदर्शन पण छान झालं, गर्दी बिर्दी नाही, मंदिर पण एवढं भारी आहे का नाही.
सुंदर आहे मंदिर, खूप सुंदर.
हा खूप सुंदर आहे. तुळजापूरमध्ये गेल्यागत असं वाटते की छान वातावरण पण भारी आहे.
हो.
तुम्हाला मागच्या कॅमेऱ्यात
बाहेरचं पण दाखव.
बाहेरचं बाहेर गेलं दाखवते की मी. तर हे बघा, हा तर खूप छान आहे, असं छान वाटतं, फील वाटतं की तुळजापूरमध्येच आलो आहे म्हणून.
सगळं चिरेबंदी दगडात बांधलेले.
तर तिकडं पण मंदिर आहे, असे छोटे छोटे मंदिर आहेत छान मस्तपैकी. आणि एवढं छान प्रसन्न वाटलं का नाही, मंदिर माहीत नव्हतं आणि तिथं येत होते इथं आणि त्याला माहिती असं हे नाही मंदिर आहे, हे बाहेरचे छोटे छोटे मंदिर, आतमध्ये मंदिर छान आहे का असं कडनी लावलेलं आहे. खूप भारी वाटलं. मी पहिल्यांदाच आले, एवढं माहीत नव्हतं की एवढ्या जवळ आहे म्हणून. म्हणत होते तुळजापूर ठाण्यात त्या आहे मंदिर म्हणून. आणि तिथं येत होते गेल्या वर्षी पण यायचं पण आलो नाही. नदी क्रॉस करून यावी लागते ना पूल, मी दाखवते पुलापाशी पण तुम्हाला. तो का असं छान मुली वगैरे फोटो बिटो काढतात, असं छान आहे. खूप आवडलं बाहेरचं. हे शिदा देतात तिथं, असं शिदा असं हे पडलात का पाया बाहेरचं आहे जायचा. तर बघा दरवाजे वगैरे मस्तपैकी आणि छान आहे. बाहेरचं पण कमान वगैरे काढलेले आहे आणि खूप छान असं आहे दर्शन. आणि लांब नाही आहे, जवळच आहे. कसं काय वाटतंय मंदिर? ह्यांनी तर पाहिले, तुम्ही तुम्ही पण आलात आम्हाला सोडा.
आई मी पण आले, तुम्हीच पहिल्यांदा आले.
आणि ननंदबाईन मी पहिल्यांदा चालू आणि आम्ही वाटतं का नाही मग तुळजापूरला कॅन्सल करायचं का जायचं?
नाही जायचं जायचं.
तर जायचंय तुळजापूरला पण जायचं चाललंय गुरुवारी आठव्या माळासाठी म्हणतात जायचं. मग इथं किती दर्शन छान दिलं, मांडी घालून ओटी भरली.
तिथं पण जायचं ना आपल्याला, आहे का नाही ग?
हा जायचंच
मेन ठाणे
जायचं तिकडे बी
म्हणतात
येते.
जायचं.
मेन ठाणं आणि हे तुळजापूरचं.
आहे. तुम्ही पण नक्की या, युट्यूब फॅमिली नक्की या. खूप छान आणि सुंदर दर्शन होतं.
हा तर चला मग. हा छान वाटलं. कसले फुलं.
कडे नको यायला.
आपण मगाशी काय बोललो, <laughs> आता तेच करायचं का?
तर चला बाय सर्वांना.
अगं लेकरांना मग.
तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि कमेंट करा.
बरं घ्या ना.
तर खूप छान मंदिर आहे.